श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण ते अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे माघपौर्णिमा. तर बघा, उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे. माघपौर्णिमा ही खूप विशेष मानली जाते आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळत असतं. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची उपासना करायची आहे. भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, तर ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छासुद्धा त्या पूर्ण करत असतात. तर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची खूप प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर आपल्या जीवनामध्ये जे हे काही त्रास आहेत, दुःख आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत ना, तर त्या दूर करण्यासाठीच आपल्याला उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माघ पौर्णिमेचं जे महत्त्व आहे, माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय गोष्टी करायच्या नाही आहेत, तर ते संपूर्ण मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून जाऊन चेक करा. तर मागचे जे दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत ते व्हिडिओसुद्धा तुम्ही चेक करा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माघ पौर्णिमेची माहिती मिळून जाईल. आता उद्या तुम्हाला घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत, त्यामध्ये उद्या आपलं घर अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला घरामध्ये सुगंध, सुशोभितपणा खूप प्रिय असतो. त्यामुळे उद्या आपल्या घरामध्ये छान अगरबत्ती, गुलाबाची अगरबत्ती असेल ना तर आवर्जून गुलाबाची अगरबत्ती उद्या घरामध्ये लावायची आहे. कारण माता लक्ष्मीला गुलाबाचे अत्तर, गुलाबाचे फुलं, गुलाबाच्या अगरबत्तीचा सुवास जो असतो तो तो अतिशय प्रिय असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, याने माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होतात. त्यानंतर आपला मुख्य उंबरठा जो आहे ना तर तो अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन तिथे द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याची पूजा करायची आहे. मुख्य उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर आपला जे मेन गेट असतं, मेन डोअर असतो, तर त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. तुमच्या दरवाजाच्या बाहेर वरती जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची पूजा तुम्हाला उद्या करायची आहे. या गोष्टी उद्या आवर्जून करायच्या आहे. बघा, ज्यावेळेस पौर्णिमेच्या दिवशी आपण हे कामं करतो ना तर त्यावेळेस माता लक्ष्मी या खूप लवकर आपल्या घरावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे ना तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आता हे सर्व झाल्यानंतर उद्या तुम्हाला आता बघा, आपण अन्नपूर्णा देवीच्या खाली जे तांदूळ ठेवत असतो, आता कासव असेल, कासवाच्या खाली तुम्ही जे तांदूळ ठेवता, तुमच्या देवघरामध्ये ज्या कोणत्या मूर्तीच्या खाली तुम्ही तांदूळ ठेवतात ते सर्व तांदूळ उद्या तुम्हाला चेंज करायचे, बदलायचे आणि नवीन तांदूळ तिथे ठेवायचे. जुन्या तांदळामध्ये थोडेसे नवीन तांदूळ मिक्स करायचे आणि अन्नपूर्णा देवीच्या खाली तुम्हाला ठेवायचे. या गोष्टी उद्या आवर्जून करायच्या. उद्या देवांना आंघोळ घालण्यासाठी पंचामृतचा वापर करा. आणि त्याचबरोबर बघा, उद्या घरामध्ये तुम्हाला धूप जाळायची, याने घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तर या गोष्टी करा. आता त्यानंतर उद्या हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रदोष काळात करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे कधी, तर चार ते सहाचा जो काळ असतो, चार संध्याकाळी चार वाजून संध्याकाळी सहा वाजेपर्यंतचा हा जो दोन ते तीन तासाचा कालावधी असतो, तर या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण का, प्रदोष काळ हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. ज्या प्रकारे त्यांना प्रदोषचं व्रत प्रिय प्रिय आहे, त्याच प्रकारे त्यांना प्रदोषचा जो काळ आहे तर तो सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि एक अख्खा सगळं तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. आता हे जे पाणी आहे ना तर ते तुम्हाला तुमच्या घरातलंच घेऊन जायचं आहे. म्हणजे तुम्ही आता मंदिरामध्ये गेला आणि मंदिरामधलं पाणी तुम्हाला वापरायचं नाही आहे, तुम्हाला तुमच्या घरामधलंच पाणी घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांवरती अभिषेक करायचा आहे. पंचामृत जर घेऊन गेलेले असेल तर पंचामृत घेऊन जा, अभिषेक करायचा आहे. अभिषेक कशा पद्धतीने करायचा तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर पाणी थोडंसं पाणी टाकायचं, त्यानंतर पंचामृत टाकायचं आणि परत थोडंसं पाणी टाकायचं, अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला जो तांदळाचा दाणा आणि बेलपत्र घेतलेला आहे आपण, प्रथम तो तांदळाचा दाणा आपल्या हातामध्ये धरायचा आहे. हातामध्ये धरल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, आता प्रत्येकाच्या मनात इच्छा असते की मला नोकरी मिळावी किंवा माझं प्रमोशन व्हावं किंवा अनेक ज्या काही तुमच्या इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. व्यक्त केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे तांदळाचा दाणा आहे ना तर तो तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर त्यावरती आपल्याला एक बेलाचं पान अर्पण करायचं आहे. बेलाचं पान अर्पण करत असताना चंद्रमौली महादेवांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. कोणतं नाव, तर चंद्रमौली महादेवांचं नाव घ्यायचं आहे. बेलपत्राची जी दांडी आहे ना तर ती आपल्याला उत्तर दिशेला, उत्तर दिशेला म्हणजे जिकडे जलाधारी असते बघा, तर त्या जलाधारीकडे आपल्याला बेलपत्राची दांडी होईल अशा पद्धतीने ते बेल बेलाचं पान आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि वरून पाणी ओतत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम चंद्रमौली भगवान ह्या महादेवांचं तुम्हाला नाव घेत राहायचं आहे. चंद्रमौली महादेव, चंद्रमौली महादेव हे भगवान शिवशंकरांचंच एक नाव आहे आणि त्यांचं नाव जर आपण पौर्णिमेच्या दिवशी एक तांदळाचं दाणा आणि एक बेलाचं पान जर अर्पण करत असताना घेतलं तर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे ना तर त्यासुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर घरामध्ये जे काही कर्ज, दुःख, अडचणी, दोष, दारिद्र्य आहे ना तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान रिझल्ट येईल, छान अनुभव येईल. घरातलं जे काही दोष, दारिद्र्य, सो जे काही अडचणी तुम्हाला येत आहे ना तर त्या अडचणी दूर होतील आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर नक्की हा उपाय तुम्ही करून बघा.
आणि पाणी जे पाणी घेतलेलं आहे ना आपण, तर ते पाणी तुम्हाला भगवान शिवशंकरांचं जे बेलाचं पान आपण अर्पण केलेलं आहे त्या बेलाच्या पानावरती तुम्हाला उरलेलं पाणी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी झेलून आपल्याला घरी आणायचं आहे. रिकामा तांब्या घरी आणायचा नाही. अगदी एक थेंब दोन थेंब जरी भेटले तरी चालेल, पण तो ते थोडंसं पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला ते पाणी शिंपडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि तुमच्या जीवनातले जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते दूर करण्यासाठी भगवान शिवशंकरांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तिथे जर तुम्हाला आरती येत असेल तर आवर्जून कपूर का कापूरची जी आरती आहे ना ते तुम्हाला तिथे करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे नैवेद्यामध्ये थोडीशी साखर तुम्ही ठेवली किंवा थोडीसा खडी साखर जरी ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातलं जे काही दोष, अडचणी, विघ्न, दारिद्र्य जे आहे ना तर ते दूर होऊन भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती पा प्राप्त होईल. आणि पौर्णिमा ही तिथी ज्या प्रकारे बघा आपल्या कुंडलीतला चंद्रग्रह आपल्याला त्रास देत असतो ना, चंद्रग्रह कुठेतरी आपला खराब झालेला असतो ना, तर तो चंद्रग्रहसुद्धा आपला मजबूत होण्यासाठी मदत होते. ज्या वेळेस आपण भगवान शिवशंकरांची आराधना करतो, भगवान शिवशंकरांची आराधना केल्यामुळे प्रत्येक देवी देवता आपल्यावरती खुश होत असतात. त्यामुळे नक्की त्यांची आराधना करायला सुरुवात करा. बघा प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल, प्रत्येक ठिकाणी यश मिळेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला मान सन्मान मिळेल. आणि जे काही अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे ना तर ते सुद्धा दूर होईल आणि त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, त्यामुळे पुढच्या महिन्यातील पौर्णिमेला जरी केला तरीही चालेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.